की बदलापूरची जी घटना होती त्यात सुद्धा कुठेतरी दाबण्याचा प्रयत्न केला जातो. त्याच्यामुळे जे सरकार स्त्री शिक्षणासोबतच महिला सुरक्षिततेकडे प्राधान्य देईल त्यांनाच आम्ही मत देण्याचा प्रयत्न करू.
सर्वसामान्यांचे जे प्रश्न आहेत त्यांना कोणीही ॲड्रेस करत नाही असं मला तरी वाटतं. त्यामुळे एक निराशा आहे माझ्या मनात तरी विधानसभेबद्दल.
ते खरंच तुम्ही 2100 रुपये देऊन त्या महिलेला सक्षम करणार आहात का? जेव्हा आम्ही विचार करतो लायब्ररीतून जाताना रात्री 10 वाजता, तेव्हा आम्हाला खरंच आम्ही आमच्या रूमवरती सेफ पोहोचेल का? इथून मुद्दा येतो. इवन तुम्ही एखाद्या मेडिकल कॉलेजमध्ये असताना त्या मेडिकल कॉलेजमध्ये तुम्ही सेफ आहात का? की तुमचा तिथला स्टाफच तुमच्यावरती अत्याचार करत असेल तर मला असं वाटतं की या सुरक्षेसाठी सरकारने काहीतरी योजना ठाम उचलल्या पाहिजेत पाऊल.
शिक्षण क्षेत्रामध्ये जास्तीत जास्त ग्लोबलायझेशन कसं करता येईल, विद्यार्थ्यांना अजूनही जास्तीत जास्त फॅसिलिटी कशा भेटतील याच्यावर जास्तीत जास्त भर असावा असं माझं मत आहे.
त्याच्या कामाच्या स्केलवरून तुम्ही त्याला निवडून दिलं पाहिजे, नाही की तो कोणत्या तरी जातीचा आहे, कोणत्या तरी धर्माचा आहे. तुम्ही हा म्हणतो मी तुम्हाला 1,500 रुपये देतो, तो म्हणतो आम्ही तुम्हाला 3,000 रुपये देऊ, मग त्याला मतदान करू.
राज्यात सगळीकडे निवडणुकांचं वातावरण आहे. प्रचार तोफा जरी थंडावल्या असल्या तरी मात्र प्रत्येक नेत्याने काही ना काही मतदार राजाला आश्वासनं दिलेत. उद्या म्हणजेच 20 नोव्हेंबर रोजी सार्वत्रिक विधानसभेचं निवडणुका पार पडतायत. त्या अनुषंगाने मतदार राजाला नेमका कोणता मुद्दा यंदाच्या निवडणुकीत प्रभावी ठरेल असं वाटतं आणि कोणत्या मुद्द्यावरती मतदार राजा उद्या मतदान करेल हे त्यांच्याकडूनच जाणून घेऊयात. नमस्कार, तुम्ही युवा पिढी म्हणून यंदाच्या निवडणुकीकडे पाहताय. उद्या निवडणुका पार पडतायत, काय वाटतं कोणता मुद्दा प्रभावी ठरेल?
आता तुम्ही जसं म्हणालात की युवा म्हणून मला असं वाटतं की महाराष्ट्रात शिक्षणासंदर्भी जे काही मुद्दे आहेत तर ते कुठल्याही सरकारने त्या दृष्टिकोनातून पटलावर आणलेले नाही आहेत. म्हणजे तुम्ही न्यूजपेपरच्या जाहिराती पाहिल्यात किंवा त्यांचे जाहीरनामेही पाहिलेत सगळ्या पक्षांचे, तरीसुद्धा त्यामध्ये आपल्याला शिक्षणासंदर्भी कुठलेच मुद्दे दिसत नाही आहेत. तर मला असं वाटतं की जो पक्ष शिक्षणासंदर्भी भरीव काम करेल, भरीव योगदान देऊ शकेल, त्या पक्षालाच मी माझं मतदान देईल आणि तोच एक प्रभावी मुद्दा ॲटलिस्ट युवा पिढीमध्ये तरी सध्या दिसून येतोय मला.
रोजगाराच्या संधीबाबत विचार केला तर तुम्हाला असं वाटतं का की महाराष्ट्रात रोजगार आहे?
तसं पाहिलं तर महाराष्ट्रात म्हणूनच नव्हे पण देशभरात आज रोजगाराची परिस्थिती फार बिकट झालेली आहे. प्रत्येक राज्यामध्ये म्हणजे भाजपशासित राज्य असो किंवा भाजप व्यतिरिक्त राज्य असो, त्यामध्ये देखील आपल्याला रोजगाराच्या प्रत्येक ठिकाणी वानवास पाहायला मिळते. पण महाराष्ट्रामध्ये आपण जर का विचार केला तर मागच्या काळामध्ये फोक्स जो काही प्रोजेक्ट गेला गुजरातला, त्या सगळ्या प्रोजेक्टच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये लाखो रोजगार जे उत्पन्न होणार होते ते कमी करण्याचं काम मागच्या सरकारनं केलं आणि त्यामुळं रोजगाराचे देखील एक मोठा प्रश्न सध्या युवा पिढीसमोर आलेला आपल्याला दिसून येतो.
आपण जर पाहिलं तर आजकाल मुली सुरक्षित आहेत का असा मोठा गंभीर प्रश्न निर्माण होतो. आपण शिक्षण क्षेत्रातला विचार केला तर चिमुरड्यांवरती बलात्कार होतात, अशा घटना घडतात, पण पोटाचं पुढे काही होत नाही. याविषयी तुम्हाला काय वाटतं?
आपण जर बघितलं तर बदलापूरसारख्या घटनेबद्दलच आपण बोलूयात की बदलापूरची जी घटना होती त्यात सुद्धा कुठेतरी दाबण्याचा प्रयत्न केला जातो. त्याच्यामुळे जे सरकार स्त्री शिक्षणासोबतच महिला सुरक्षिततेकडे प्राधान्य देईल त्यांनाच आम्ही मत देण्याचा प्रयत्न करू.
तुम्हाला काय वाटतं, कोणता मुद्दा यंदाच्या निवडणुकीत प्रभावी ठरेल?
मुद्द्यांच्या बाबतीत सांगायचं झालं तर मला असं वाटतं की सध्याच्या जे निवडणुका होत आहेत त्या मुद्द्यांवरती होत नाहीत. म्हणजे आज म्हणजे मागच्या 2-3 दिवसांपासून मी जेव्हा पेपर्सला जाहिराती बघतोय तर बटेंगे तो कटेंगे किंवा एक है तो सेफ है यासारख्या भावनिक जातीय धार्मिक ध्रुवीकरणासारखे मुद्दे घेऊन निवडणुका लढवल्या जातात. त्याच्यामुळे सर्वसामान्यांचे जे प्रश्न आहेत त्यांना कोणीही ॲड्रेस करत नाही असं मला तरी वाटतं. त्यामुळे एक प्रकारे या निवडणुकींबाबत एक निष्क्रियता आहे मुलांमध्ये, म्हणजे तरुणांमध्ये, की सर्वसामान्यांचे प्रश्न जर तुम्ही घेऊन चालत नसाल आणि काही धार्मिक जातीय ध्रुवीकरणाचे मुद्दे घेऊन तुम्ही पुढे जाणार असाल तर अशा म्हणजे यामुळे काय होते तर एक प्रकारे लोकशाहीसुद्धा कुठेतरी अधोगतीकडे जाते असं वाटतंय. त्यामुळे एक निराशा आहे माझ्या मनात तरी या विधानसभेबद्दल. सो त्यामुळे मग हा मुद्दा लक्षात ठेवून विचार करून नोटा वगैरे प्रयत्न करू शकतो. त्याचा बेरोजगारी हा मोठा मुद्दा, म्हणजे सरकार कोणते असो, परंतु त्याच्यासाठी जी एक नाविन्यपूर्ण संकल्पना किंवा आयडियाज, ज्याला आयडिएशन म्हणतो, पण कोणत्याही सरकारकडे एक स्ट्रॉंग आयडिएशन असलं पाहिजे, एक चांगला काय म्हणता येईल त्याला की अजेंडा असला पाहिजे आणि त्याच्यासाठी सक्रियपणे शासनाने काम करणं गरजेचं आहे. पण सध्या ते होताना दिसत नाही आहे.
अनेक योजनांच्या आधारे ही निवडणूक पार पडतीये, अनेक योजनांची घोषणा केली जाते, पण ते कितपत कार्य करेल याचा काही सामान्य जनतेला अंदाज नाही. तर या योजना खरंच अंमलात येतील का?
तर आपण पाहिलं की आत्ताचं जे सरकार आहे तर ते विविध योजना सुरू करत आहेत, जसे की लाडकी बहीण योजना असू द्या किंवा युवकांना काही पैसे देणे असू द्या त्या योजनेमार्फत. तर मग ते असं आहे की तुम्ही एक प्रकारे युवकांना किंवा महिलांना भरकटवण्याचा प्रयत्न करत आहात का? जिथे तुम्ही सक्षमीकरणाचा मुद्दा घेताय तर तिथे खरंच तुम्ही 2100 रुपये देऊन त्या महिलेला सक्षम करणार आहात का? की ती महिला परत त्याच 2100 रुपयात स्वतःचे काहीतरी ब्युटी पार्लरचे प्रोडक्ट घेऊन किंवा स्वतःला खर्च करेल किंवा ती खरंच एखादा क्लास लावून स्वतःच्या सक्षमीकरणासाठी ते पाऊल उचलणार आहे का? याकडे मला असं वाटतं की हा खरा मुद्दा असून याच्यावरती सरकारने लक्ष दिलं पाहिजे की जेव्हा आपण सक्षमीकरण म्हणत आहोत तर फक्त पैसे देऊन त्याच्यावरती खरंच काही उपाय होत आहेत का ते सुद्धा पाहिलं पाहिजे. आणि जर आपण जेव्हा बघतो की योजनांद्वारे किंवा आत्ता सरकार बोलत आहे की विविध योजना, इव्हन कर्जमाफीच्या देखील तुम्ही घोषणा करत आहात, पण तिथेच जर तुम्ही MSPसाठी खरा मुद्दा उचलून धरला तर मला असं वाटतं की कर्जमाफीपेक्षा तुम्ही शेतकऱ्यांना उत्पन्न करण्याची संधी द्या. जेव्हा तुम्ही व्यापारामध्ये जाता तेव्हा मध्यस्थीच जास्त पैसे खातात, तर मला असं वाटतं तुम्ही शेतकऱ्यांना सक्षम करा, तेव्हा कुठेतरी इथे सरकार, असं नाही आहे की सरकार कमी पडते, सरकार करत आहे, पण ते योग्य प्रकारे करणं आवश्यक आहे. आणि जे येणारे सरकार आहे जर त्यांनी योग्य प्रकारे योग्य योजनांद्वारे जर काम केलं तर मला असं वाटतं की बदल व्हायला वेळ लागणार नाही. पण तो असं वाटतं की तो बदलाचा किंवा विकासाचा मुद्दा लोक जास्त लक्षात घेत नाहीयेत की आपल्याला नक्की बदल कसा हवा आहे ते.
पण येणाऱ्या सरकारकडून काय अपेक्षा आहे एक महिला?
महिला म्हणून येणाऱ्या सरकारकडून मला असं वाटतं की सेफ्टी बाबत जास्त अपेक्षा आहेत, रॅदर दॅन की शिक्षणासाठी. मुली शिक्षणासाठी बाहेर पडतायत, आत्ता आपण असं म्हणू शकत नाही की मुलींना शिक्षण नाही आहे किंवा तिच्या घरातले लोक बाहेर पडून देत नाहीत. आत्ता मुली घरातून बाहेर पडत आहेत, परंतु खरंच त्या घरातून बाहेर पडल्यावरती त्यांना तेवढी सुरक्षा भेटत आहे का? जेव्हा आम्ही विचार करतो लायब्ररीतून जाताना रात्री 10 वाजता, तेव्हा आम्हाला खरंच आम्ही आमच्या रूमवरती सेफ पोहोचेल का, इथून मुद्दा येतो. इवन तुम्ही एखाद्या मेडिकल कॉलेजमध्ये असताना त्या मेडिकल कॉलेजमध्ये तुम्ही सेफ आहात का, की तुमचा तिथला स्टाफच तुमच्यावरती अत्याचार करत असेल तर मला असं वाटतं की या सुरक्षेसाठी सरकारने काहीतरी योजना ठाम उचलल्या पाहिजेत पाऊल.
लोकानुनी राजकारण हा भारतीय राजकारणाचा पाया राहिलेला आहे. म्हणजे इंदिरा गांधींच्या काळापासून इंदिरा गांधींनी ते प्रलोभनच होतं असं म्हणायला हरकत नाही, जसं की गरिबी हटाव. त्याच्यामुळे अजूनही म्हणजे 75 वर्षानंतर सुद्धा गरिबी हटलेली नाही आहे. मला असं वाटतं की यासारख्या प्रलोभनाला मतदार राजांनी बळी पडू नये. आणि कारण काय आहे की तुम्ही जेव्हा काही लोक जेव्हा म्हणजे आमदार किंवा जे तुमचे प्रतिनिधी आहेत, जे तुमच्या मतदारसंघामध्ये उमेदवार आहेत, ॲक्च्युली कोण तुमच्यापर्यंत पोहोचला आहे, कोण तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये आहे, कोण तुमचे कामं करतोय, त्याच्या कामाच्या ह्याच्यावरून काम त्याच्या कामाच्या स्केलवरून तुम्ही त्याला निवडून दिलं पाहिजे. नाही की तो कोणत्या तरी जातीचा आहे, कोणत्या तरी धर्माचा आहे, तुम्ही हा म्हणतोय मी तुम्हाला 1,500 रुपये देतो, तो म्हणतो आम्ही तुम्हाला 3,000 रुपये देऊ, मग त्याला मतदान करू. याच्याऐवजी तुम्ही सोशल कॅपिटलसाठी जो विचार करेल, म्हणजे सामाजिक भांडवल ज्याला म्हणतो किंवा मानवी भांडवल निर्मितीसाठी जो मदत करेल किंवा जो त्या पद्धतीच्या धोरणांवर बोलतोय, भाषणांमध्ये बोलतोय किंवा त्याच्या जाहीरनाम्यामध्ये, तर त्याला तुम्ही निवडून दिलं पाहिजे. जसं की तुम्ही सोशल कॅपिटलच्या बाबतीत सांगायचं झालं तर जसं की तुम्ही आरोग्य व्यवस्थेवर बोलताय किंवा सर्व जनतेला आरोग्य मोफत करा, कारण आरोग्य हे खूप गरजेचं आहे आजच्या ह्याच्यामध्ये, कोरोनानंतर आपण बघितलं तर. त्यानंतर कोणी असं सांगणार असेल की आम्ही पूर्ण शिक्षण मोफत करू, कारण शिक्षणातूनच ह्युमन कॅपिटल निर्माण होणार आहे. तर त्याच्यासाठी म्हणजे ज्या माध्यमातून, ज्या घोषणांमधून, ज्या अजेंड्यांमधून मानवी भांडवल आणि सामाजिक भांडवल निर्माण होणार आहे त्यांना जनतेने निवडून द्यायला पाहिजे. नाही की कोणीतरी फक्त पेपरमध्ये काहीतरी छापून आणतंय, काही जातीय धार्मिक मुद्द्यांवरती मतदान मागते, त्यांना मतदान न करता जे तुमच्या हिताची गोष्ट बोलेल, जनतेच्या हिताला प्राथमिकता देऊन अजेंडा ठेवेल, त्याची भाषा बोलेल, त्याला मतदान केलं पाहिजे तरुणांनी.
मराठवाडा मित्रमंडळाचे काही विद्यार्थी आपल्या सोबत आहेत, ते या ठिकाणी जनजागृती करतायत. त्यांनाच विचारूयात मतदानाविषयी त्यांना काय वाटतं. आता येणारी निवडणूक आहे, उद्या मतदान होत आहे, राज्यभरात मतदान पार पडते. आपण पाहिलं तर याआधी म्हणजे गेली अनेक वर्ष धार्मिक विषयावरती मतदान होत होतं, पण एक युवा म्हणून तुला काय वाटतं?
तर नमस्कार, मी मराठवाडा मित्रमंडळाची विद्यार्थिनी आहे. तर ॲज अ तरुण किंवा एक यंग जनरेशन म्हणून मला असं वाटतं की मतदान सगळ्यांनीच केलं पाहिजे. त्यामुळे सगळेच मुद्दे, तसे धार्मिक धरले तर किंवा लोकशाही, बजेटविषयी पण आता खूप चाललेलं आहे. सो त्यावरती मतदान करणं गरजेचं आहे असं मला वाटतं.
विद्यार्थी म्हणून तू यंदाच्या निवडणुकीकडे कसं पाहतो आणि तुला कोणता मुद्दा प्रभावी वाटतो आणि कोणते प्रश्न, कोणते समस्या सोडवण्याकडे सरकारचं लक्ष असलं पाहिजे असं वाटतं?
विद्यार्थी म्हणून मला असं वाटतं की सरकारने पुढे जाऊन आपल्यासाठी जॉब ऑपॉर्च्युनिटी जास्त ओपन केलेल्या पाहिजे.
उद्या मतदान पार पडतं आहे आणि कोणता मुद्दा हा प्रभावी ठरेल आणि कोणत्या मुद्द्यावरती येणाऱ्या सरकारने लक्ष केंद्रित केलं पाहिजे असं वाटतं?
नमस्ते, मी डॉक्टर पूनम शिंदे, मराठवाडा मित्रमंडळ कॉलेज ऑफ कॉमर्स ची सहाय्यक प्राध्यापक आहे. लोकशाहीचा विचार करता लोकशाही बळकट करण्यासाठी आज मतदान करणं गरजेचं आहे. कोणतीही अर्थव्यवस्था मजबूत करायची असेल तर प्रत्येकाने मतदान करणं हे गरजेचं आहे आणि त्याच्यासाठी उद्याच्या मतदानामध्ये हाच प्रभावी मुद्दा आहे की मतदान करणं हा महत्त्वाचा मुद्दा मला असं वाटतं.
जे सरकार स्थापन होईल त्या सरकारकडून प्रामुख्याने कोणत्या संधी आपल्याला उपलब्ध व्हाव्यात आणि शिक्षण क्षेत्रात कोणता बदल घडावा असं वाटतं?
शिक्षण क्षेत्रामध्ये जास्तीत जास्त ग्लोबलायझेशन कसं करता येईल, विद्यार्थ्यांना अजूनही जास्तीत जास्त फॅसिलिटी कशा भेटतील याच्यावर जास्तीत जास्त भर असावा असं माझं मत आहे.